प्राध्यापक नरेंद्र खेडेकरांचा लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल. महाआघाडीचे नेते आदित्य ठाकरेंची जाहीर सभा. महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी आज अर्ज दाखल करण्याचा शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महाआघाडीचे सर्व नेते उपस्थित होते. लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज दुपारी 3 वाजेपर्यंतची डेडलाईन होती. त्यामुळे सकाळीच खेडेकर यांनी अर्ज दाखल करत त्यानंतर रॅली व जाहीर सभा घेतली. या सभेला शिवसेना नेते आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी आघाडीचे नेते प्राध्यापक सुषमा अंधारे, रोहित पवार, जयश्री शेळके, आमदार राजेश एकडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची उपस्थिती होती. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी नरेंद्र खेडेकर हे शेगावला जाऊन त्यांनी सपत्नीक संत गजानन महाराजांचे दर्शन घेतले व या लढाईसाठी बळ देण्याचे साकडे घातले. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.